पाहत आहात 2019चा महासंग्राम. आगामी निवडणुकीमध्ये sujay vikhe Patil आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार करणार नाही अशी स्पष्टोक्ती काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते radhakrushna vikhe पाटील यांनी दिली आहे. खरं तर शरद पवारांनी बाळासाहेब विखेंबद्दल केलेल्या विधानावर देखील त्यांनी तीव्र नाराजी आणि दुःख व्यक्त केलं. पवार आणि vikhe वादाला तीन पिढ्यांचा संघर्ष खरं तर कारणीभूत आहे. पाहुयात यावरच न्यूज 18 लोकमतचा हा खास रिपोर्ट.
radhakrushna vikhe अभिमन्यूच्या भूमिकेत. baramati चं चक्रव्यूह vikhe भेदणार का? vikhe पवार संघर्षाचा राजकीय इतिहास काय? महाभारतातील अभिमन्यूला चक्रव्यूहात जाण्याची माहिती होती, मात्र चक्रव्यूहातून बाहेर पडण्याची माहिती नव्हती आणि म्हणूनच तो अडकला. काँग्रेसचे नेते radhakrushna vikhe पाटील यांचीही सध्या काहीशी अवस्था महाभारतातल्या अभिमन्यूसारखी झाली आहे आणि विखेंना चक्रव्यूहात अडकवण्याची रणनीती आखली गेली आहे ती baramati च्या पवारांकडून. आणि या कामात पवारांना साथ मिळाली ती काँग्रेसच्याच द्रोणाचार्याची. म्हणूनच विखेंनी या घोळासाठी काँग्रेसला दोषी न धरता पवारांनाच दोषी धरलंय. यासोबतच आघाडीच्या द्रोणाचार्यांना दोषी ठरवायला सुद्धा ते विसरले नाहीत.
नाही, नगरमध्ये तुम्ही कोणाचा प्रचार करणार आहात?
मी नगर प्रचारात मी जाणारच नाही मतदारसंघात प्रचाराला.
vikhe पाटील साहेब,
कारण आमचे वडील हयात नसताना त्यांच्याबद्दल एवढा जर त्यांच्यामध्ये इतका द्वेष आहे त्यांच्यात भरलेला vikhe कुटुंबियांबद्दल, vikhe नावाबद्दल, तर काय प्रश्नच उपस्थित होतोय.
निवडणुकीच्या तोंडावर.
त्यामुळे मला वाटत नाही की प्रचाराला जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
vikhe पाटील आणि पवार घराण्यातलं हे वैर तसं गेल्या 3 पिढ्यांचं आहे. आधी बाळासाहेब vikhe विरुद्ध शरद पवार आणि नंतर radhakrushna vikhe विरुद्ध ajit pawar असा राजकीय सामना अनेकदा बघायला मिळाला. थोरले पवार आणि विखेंमध्ये पाणी पळवण्याचा जसा वाद रंगला तसाच राधाकृष्ण आणि अजित पवारांमध्ये रंगला. मधल्या पिढीत वाद रंगण्याचं कारण होतं ते मुळा pravara संस्था बरखास्त करण्याचं. या दोन्ही घराण्यातील वितुष्टाला 1991 साली नगरच्या खासदारकीवरून थोरले vikhe आणि पवारांमध्ये रंगलेला कोर्ट कज्जाही तितकाच कारणीभूत आहे. म्हणूनच सुजयला नगरची जागा नाकारता पवारांच्या तोंडून ती खदखद अखेर बाहेर पडलीच.
त्यांनी माझ्या केसही केलेली होती, कदाचित तुम्हाला माहीत असेल तर, आणि त्याच्यामध्ये माझा कॉन्टेस्टिंग राईटसुद्धा रद्द केलेला होता. शेवटी सुप्रीम कोर्टात मला न्याय मिळाला. त्यामुळं ही सीट आम्ही जिंकू शकतो आणि त्या कुटुंबातली व्यक्ती आमच्या म्हणजे काँग्रेस पक्षाच्या आम्ही एकत्र असताना त्या ठिकाणी विजयी झालेली नाही, हा इतिहास आहे.
पवारांच्या याच vikhe द्वेषाबद्दल राधाकृष्ण विखेंनी प्रथमच जाहीरपणे खंत व्यक्त केली आहे. यात नसलेल्या व्यक्तीबद्दल पवारांनी केलेलं विधान दुर्दैवी असल्याचं त्यांनी म्हटलंय.
आदरणीय पवार साहेबांनी आमचे वडील स्वर्गीय माजी खासदार बाळासाहेब vikhe पाटील यांच्याबद्दल केलेलं विधान ते अतिशय दुर्दैवी होतं. 91ला त्यांचा आम्ही पराभव केला, त्या आघाडीचे म्हणजे, आणि वेगवेगळी विधानं त्यांनी केली. खरं म्हणजे मला व्यक्तिशः फार वाईट वाटलं की आपण ज्यावेळी आघाडीचा धर्म पाळतो आणि आज 91च्या घटनेनंतर आणि आज ते हयात नाही आहेत, अशा वेळी त्यांच्याबद्दलची टिप्पणी करणं अशा ज्येष्ठ नेत्याला किती योग्यतेचं होतं हा खरा प्रश्न आहे.
vikhe पवार घराण्यातला हा वाद मिटावा म्हणून स्वतः radhakrushna vikheंनीच पुढाकार घेतला होता. पण पवारांकडून त्याला सकारात्मक प्रतिसाद तर मिळाला नाहीच, उलट त्यांनी नगरची जागा अडवून vikhe घराण्याची कोंडी कशी होईल हेच पाहिलं. त्याचाच परिपाक म्हणून आज सुजय विखेला अखेर भाजपमध्ये जावं लागलं.
आणि पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतो तो आपण मान्य करायचा. म्हणून मी त्यांची वेळ मागितलेली आहे आणि ती मिळाल्याच्या नंतर या सगळा घटनाक्रम जो आहे, जी वस्तुस्थिती त्यांच्यासमोर मी मांडणार आहे आणि ते जे निर्णय घेतील मग ते आपल्यासमोर मी मांडणार आहे.
vikhe पवारांचं राजकीय वैर सर्वांनाच ठाऊक असलं तरी त्याच दोन्ही कुटुंबात कधी काळी जिव्हाळ्याचे कौटुंबिक संबंध सुद्धा होते. शरद पवारांचे थोरले बंधू आप्पासाहेब पवार म्हणजेच रोहितचे आजोबा हे त्या काळी vikhe पाटील साखर कारखान्याचे MD देखील राहिलेत आणि त्याच कालावधीत स्वतः शरद पवारांचं माध्यमिक शिक्षणही pravara लोणीतच झालंय बरं का, भले मग ते rayat शिक्षण संस्थेत का असेनात.
Rohit pawar हे शरद पवारांचे नातू आणि शरद पवारांचे ज्येष्ठ थोरले बंधू दिनकरराव उर्फ आप्पासाहेब पवार हे pravara शुगर फॅक्टरीमध्ये MD होते. त्यामुळे पद्मश्री vikhe पाटील आणि बाळासाहेब vikhe पाटील यांच्याशी त्यांचा घरोब्याचा संबंध होता. दीर्घकाळ ह्या pravara कारखान्यावरती नोकरीला असल्यामुळं ते ह्या परिसरामध्ये त्यांचं जाणं येणं आणि ते वास्तव्य होतं. त्यामुळे त्यांचा नातू हा Rohit pawar इथं त्यांचं येणं जाणं आहे प्रवरेवर, त्याचे संबंध आहेत, ऋणानुबंध आहे ते फॅमिलीचे.
तर अशा पद्धतीने vikhe पवार घराण्यातलं हे राजकारण आता पुढच्या पिढीतही कॅरी फॉरवर्ड होताना दिसतंय. पण त्यात फक्त vikhe घराण्याचीच कोंडी झाली नाही तर काँग्रेसचंही मोठं नुकसान झालंय. त्यामुळे पवारांचं हे राजकीय चक्रव्यूह vikhe पाटील नेमकं कसं भेदणार हे पाहणं मोठं रंजक ठरणार आहे. सिद्धार्थ गोदाम आणि harish dimoteसह bureau report, news 18 Lokmat, Shirdi.
पुढच्या बातमीकडे. काँग्रेस पाठोपाठ आता राष्ट्रवादी काँग्रेसची लोक